विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेचा निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेच्या बाजूने दिल्यानंतर मिरजेत शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी फटाके वाजवून तसेच दूध वाटप करून जल्लोष केला. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेला आमदार अपात्रतेचा निकाल बुधवारी सायंकाळी विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी दिला. यानंतर राज्यात सर्वच ठिकाणी शिंदे गटाच्या शिवसैनिकांमध्ये उत्साह दिसून आला. मिरजेत शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी महाराणा प्रताप चौकात फटाके वाजवत जल्लोष केला, तसेच विजयाच्या घोषणा दिल्या. यावेळी उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, मिरज विधानसभा अध्यक्ष समीर लाल बेग, शिवसेना मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत, वैद्यकीय सेल प्रमुख गजानन मोरे, मिरज शहर संघटन सतीश मेळवंती, उपशहर प्रमुख सचिन अलकुट्टे, युवा सेना शहर प्रमुख पवन सिंग राजपूत, संतोष झांबरे, आनंद सिंग राजपूत, हसीना मुल्ला, मुनिरा शेख, अदनान खांबे, अमन सय्यद, साहिल मोकाशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो विषय अगदी भिजत पडलेला होता की शिवसेना कुणाची, शिवसेना कुणाची. निवडणूक आयोगानं सुद्धा शिवसेना आणि धनुष्यबाण आम्हाला दिलं होतं, पण ही उबाठा गटाची कुरघोड्या करायचे का सोडत नव्हते, सारखं काहीतरी काहीतरी किरकिर करत होते. नुकतंच त्यांनी परवा एक इथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता कार्यालयासाठी, तो आम्ही उधळून लावला. पण आज नार्वेकर साहेबांनी टोटल कागद तपासून सगळे व्हीप वगैरे दोन हजार अठरा पासून बघून त्यांनी पाहणी करून आज निकाल त्यांनी दिलेला आहे की शिवसेना फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंचे जे आमचे मुख्य गटनेते आहेत ते आज जाहीर झालेलं आहे आणि लवकरच आम्ही मिरज शहरामध्ये शिवसेनेचं भव्य दिव्य कार्यालय आम्ही उभा करू.